हा बोलमध्ये झालेली आहे आपल्या पोलीसला आहे ते एक लक्षात घ्या कदम ती पंचवीस वर्षाची आहे कुठलं तरी पोलीस औरंगाबाद मधनं येतो आणि हे सगळं कोणाच्या तरी घरामध्ये बसतात कुठे कायदेशीर नसतात हे हं पोलीस वाला लायसन्स ते दिलेल नाही ना ते जेव्हा एफआयआर नोंदून लिया ना चौकशी होत राहील त्याच्या मध्ये तेले दोन दिवस नाही ताबडतोब झाली पाहिजे एफआयर आपण दोन दिवस नाही एफआयआर ताबडतोब नोंदवला गेली पाहिजे तई ते पिताना सांगती ती धरणा देऊन बसा एफ आय आर नोंदवा नाही विनंती नाही असणार विनंती नसते कायदा आहे सुप्रीम कोर्टाने तुम्हाला सांगितलेला आहे की ताबडतोब असणारे एफ आय आर दाखल करून घ्या चौकशी तुमची होत राहील ना एफ आय आर नोंदवायला सुद्धा पोलिसांचा रिजिस्टर आहे आम्ही चौकशी तर मागत नाही किंवा तुमच्या चौकशी बन निष्पर्श होईल त्याच्यावरतीच तुम्ही असा कारवाई करणार आहात हा एफ आय आर नोंद एफ आय आर नोंदायला सांगा तिथे सुप्रीम कोर्टाला पत्र टाकू का आम्ही त्याच्यामध्ये असे